रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय आंबारस. तर आंबारस बघा इथे किती छान झालेला आहे आणि आज आपण गावकडच्या पद्धतीने, गावरान पद्धतीने आज आंबारस बनवतोय आणि त्याच्यात घेतोय एकदम गावरान पद्धतीने गावरान तूप. आणि गावरान तुपामध्ये रस खाण्याची मजाच काहीतरी वेगळी असते. तर चला आंबारस बनवायला घेऊया गावकडच्या पद्धतीने. रेसिपीला सुरुवात करूया. गावकडचा आंबारस कसा बनतो ते बघूया. आज आपण बनवतोय आंबारस. तर गावरान पद्धतीने आज आपण आंबारस बनवतोय. तर याच्यातून आता पिकेले पिकेले आंबे काढून घेऊया. मोठे मोठे पिकलेले इथे मी पिकत घातलेले आंबे, तर माहेरवरून आलेले आंबे आहेत, एक गोणी भरून. तर इथे मी सर्व असे पिकत घातलेले आंबे आहेत. तर आपण याच्यातून मोठे मोठे आंबे काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून कट करून घेऊया. इथे मी एवढे आंबे कट करून घेतलेत. आता आपण त्याच्यावर गर काढून घेऊया. इथे अशा प्रकारे आपल्याला गर काढून घ्यायचा. असा चमच्याने छान असा गर निघतो. घरचे आंबे आहेत, गावरान, एकदम छान असा वास येतोय मस्त. सगळ्या आंब्यांचं गर आपल्याला असंच काढून घ्यायचं आहे आणि अर्धा लिटर दूध गरम करून घ्यायचं. दूध गरम करून घेतलंय मी आणि फॅनजवळ गार व्हायला ठेवलं. तर आपण आता एकदा गर काढून घेऊया सगळं. इथे आपल्याला आंबे पूर्णपणे गर काढून झालेला आहे. इथे मी कातडी आणि कोया धुवून घेतलेलं पाणी आहे, ते पण आपण याच्यात घालणार आहोत. तर हे गावरान पद्धतीने, गावकडच्या पद्धतीने असा आंबारस बनला जातो. इथे आपण आंबे धुवून पाणी काढून घेतलंय. आंब्याचं सहा आंबे घेतले होते मी. इथं गर काढून घेतलाय. इथे एक वाटी मी साखर घेतली, ती आपण याच्यात घालून घ्यायची आहे. इथं कलर घेतलाय मी, कलर याच्यात घालून घेऊया. इथं सांडलाय पण माझ्याकडं. इथे आपण कलर आणि साखर टाकून घेतलेले आहे आणि इथे मी पाणी घेतलं ते आपण याच्यात घालून घेऊया. आपल्याला हे सगळं एकत्र दळायचे म्हणून आपण इथं याच्यात घालून घेतोय. इथं आपल्याला घ्यायचं याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचंय, दूध पण घालून घ्यायचं. तर आता हे आपण असंच ठेवणार पाच मिनिटं. आणि इथे हे दूध गरम करून घेतलेलं दूध आहे. इथे मी दूध घेतलं, गरम दूध आहे. आता आपण त्याच्यामध्ये थंड होण्यासाठी स्क्यूब घालून घेऊया, बर्फ घालून घेऊया.
इथं दोन मी बर्फाचे पॉकेट घालून घेतले. आता हे दूध चांगलं असं थंड करून घ्यायचं आपल्याला. आता हे दूध एकदम थंड असं झालेलं आहे आणि आपण आता आंबरस मिक्सरमध्ये दळायला घेऊया. इथे हा बनवलेला रस आता याच्यात घालून घ्यायचा आणि मग बारीक करून घ्यायचा आपण सगळे एकत्र व्यवस्थित. किती छान बघा <laughs> गर बघा किती छान आहे. दळून घेऊया. ते आपण थोडं थोडं करून रस दळून घेऊया. याच्यात घ्यायचा असा आपण दूध वगैरे सगळं मिक्स करेल, कलर पण मिक्स करेल, साखर पण मिक्स केली, त्याच्यामुळे हलवून घ्यायचं आहे. बारीक करून घेऊया आता. ज्युसर मधून. तर इथे बघा किती छान असा गर तयार झालाय. आंबारस म्हणजे आंबारस तयार झालेला आहे आणि एकदम घट्ट असा रस झालेला आहे बघा. आणि त्याच्यात थोडं थोडं असं गर असतो ना, तो खायला खूप छान लागतो. तर पूर्ण बारीक नाही दळायचं आपल्याला, थोडंफार राहिलं पण पाहिजे. तर आता सगळं असं आपण दळून घेऊया. इथं झालेला आहे आपल्याला आंबारस. तर बघा किती छान झालाय आंबारस, एकदम घट्ट सर असं झालेलं आहे बघा किती छान. आणि थोडे थोडे असे छोटे छोटे तुकडे असते त्याच्यामध्ये, ते खायला खूपच छान लागतं त्याच्यामध्ये रसामध्ये. तर गावकडच्या पद्धतीचा रस तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. गावकडच्या पद्धतीने बनले जातो म्हणजे याच्यामध्ये दूध, साखर आणि इत्यादी आपण त्याच्यामध्ये गावरान तूप सुद्धा टाकणार आहोत. गावरान तूप सुद्धा खूप छान लागतं. तर दुसरं डालडा वगैरे काही दुसरं काही टाकायचं नाही, गावरान तुपाने रस खूपच छान लागतो. म्हणून गावरान पद्धतीने आणि गावकडच्या पद्धतीने बनले जाणारे सगळे रेसिपी नक्की बघत जा. तर खूप छान असतात आणि खूप मनपूर्वक केलेले असतात. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.